राज्यातील धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती देण्याची अंमलबजावणी करा, मेंढपाळांचे सर्व प्रश्न सोडवावे या मागणीसाठी जय मल्हार सेना, जय मल्हार मेंढपाळ सेनेतर्फे क्रांती चौकात ढोल डफडे बजाव आंदोलन करण्यात आले. विधानसभा निवडणुकीपूर्वी हे प्रश्न सोडले नाही तर धनगर समाज सरकारला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
धनगर समाज भारतीय घटनेतील तरतुदीनुसार अनुसूचित जमातीच्या यादीत आहे. असं असताना गेल्या 65-70 वर्षापासून राज्यातल्या धनगर समाजाला महाराष्ट्रातले राज्य ते या सवलतीपासून वंचित ठेवत आहेत. धनगर समाजाला ST आरक्षण देण्याऐवजी राज्य सरकारच्या वतीने विविध योजना लागू करण्याची वल्गना करून धनगर समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या वतीने होतोय. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या समित्या स्थापन करून या धनगर समाजाची फसवणूक करण्याचं पाप या राज्य सरकारच्या वतीनं करण्यात येतंय. त्या धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती लागू कराव्यात, त्याची अंमलबजावणी करावी म्हणून गेल्या अनेक दिवसापासून लातूर आणि नेवासा फाटा येथे आमचे धनगर समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची प्रकृती गंभीर आहे. असं असताना राज्य सरकार त्याची दखल घ्यायला तयार नाही, म्हणून आता महाराष्ट्रामध्ये सगळ्या मोठ्या प्रमाणावर धनगर समाज रस्त्यावर उतरून आक्रमक आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. त्याचाच एक भाग मधून आज या ठिकाणी भव्य ढोल बजाव आंदोलन धनगर समाजाच्या वतीनं करण्यात येते. आम्ही सरकारला इशारा देतोय की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर आम्हाला प्रलोभन दाखवू नका, आम्हाला वेगवेगळी गाजरं देऊन आमची बोळवण करू नका, आम्हाला घटनेनं दिलेलं एसटीचं आरक्षण लागू करा, ते विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर, नाहीतर विधानसभा निवडणुकीमध्ये धनगर समाज तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.